श्री गुरुचरित्र कथासार अध्याय त्रेचाळीसावा. अनंत व्रत कथा व कौंडिण्य आख्यान. श्री गणेशाय नमः. श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज सायंदेवासह मठात आलेल्या ब्राह्मणांना व भक्तांना भाद्रपद शुद्ध चतुर्दशीच्या दिवशी करायच्या अनंत व्रताचा महिमा व विधी समजावून सांगू लागले. ते म्हणाले, पूर्वी पंडुपुत्र युधिष्ठिरांना हे व्रत केले होते. या व्रताच्या पुण्यप्रभावानेच त्यांना पुन्हा राजवैभव प्राप्त झाले. द्यूतात सर्वस्व हरलेल्या पांडवांना बारा वर्षे वनवास व एक वर्ष अज्ञातवास भोगावा लागला. ते बंधू थोर अरण्यात राहत असताना कपटी कौरवांनी अनेक प्रकारे त्रास देऊन त्यांची सत्वपरीक्षा पाहिली. त्यांनी दुर्वासांना पांडवांच्या भेटीला पाठवले तेव्हा श्रीहरींनी स्वतः धाव घेऊन त्यांचे सत्व राखले. अशा प्रकारे पांडव वनवासामध्ये अत्यंत खडतर जीवन जगत असताना त्यांचे कष्ट पाहून श्रीकृष्णांना दया आली. ते त्यांना भेटायला गेले. त्या समयी त्यांना आलेले पाहून पांडवांना अत्यानंद झाला. त्यांनी त्यांना वंदन केले, त्यांची पूजा करून प्रेमभावाने स्तुती केली, त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले व क्षेमकुशल विचाराने युधिष्ठिर म्हणाले, माधव, तुम्ही भूमिभार उतरवण्यासाठी अवतार घेतला आहे. भक्तांचा कैवार हे तुमचे ब्रीद आहे आणि पांडव माझे प्राण आहेत हे तुम्ही जगाला सांगता. मग आमची उपेक्षा का करता? आम्ही किती कष्टप्रद अवस्थेत आहोत हे तुम्ही प्रत्यक्ष पाहत आहात, तरीही तुम्हाला आमची दया का येत नाही? भीम, अर्जुन, नकुल व सहदेव म्हणाले, देवा, या परिस्थितीला आम्ही अक्षरशः उबगलो आहोत. आता तुम्हीच तुमच्या दुःख तुम्हीच आमच्या दुःखाचे कष्टाचे निवारण करा. द्रौपदी म्हणाल्या, दादा, तुमच्यासारखा पाठीराखा असताना आमच्या नशिबी हा दुःखभोग का? आम्ही अरण्यात दिवस काढायचे आणि तुम्ही ऐश्वर्यात राहायचे हे काही बरोबर नाही. तरी ज्याच्या योग्य चित्ताला स्वस्थाला लाभेल आणि गतवैभव प्राप्त होईल असा एखादी दैवी उपाय सांगा. तेव्हा त्या सर्वांनी व्यथा ऐकून श्रीकृष्णाला दया आली. ते म्हणाले, मी तुम्हाला एक उत्तम व्रत सांगतो. त्याच्या आचरणाने मनाची प्रसन्नता लाभून तुम्हाला राजवैभव होईल. त्या व्रताला अनंत व्रत म्हणतात. सर्वाच्या अंतर्यामी वास करणारे आणि अनंत रूपाने सृष्टीत व्यक्त झालेले म्हणून शेषशायी नारायणांना अनंत म्हणतात. ज्यांच्या आदी मध्यांत कोणालाही कळत नाही ते अनंतच कृष्ण रूपाने तुमच्या सन्मुख उभे आहेत. अर्थात हे माझेच व्रत आहे हे लक्षात घ्या. जो या व्रतारूपाने माझी सेवा करतो तो त्याला सर्व अभिष्टे प्राप्त होतात. तेव्हा युधिष्ठिरांना उत्सुकतेने विचारले, देवा, या व्रताचा विधी काय आहे? हे व्रत कधी करावे? या व्रताच्या दिवशी कोणते दान द्यावे? हे व्रत पूर्वी कोणी केले होते? कृपया याविषयी सविस्तर माहिती सांगा. श्रीकृष्ण म्हणाले, कृतयुगात सुमंतू नावाचे एक वशिष्ठ गोत्राचे एक ब्राह्मण होते. भृंगु ऋषीच्या कन्या दीक्षा या त्यांच्या पत्नी.
या दाम्पत्यास एक कन्यका होत्या. त्यांचे नाव सुशीला. त्या लहान असताना दीक्षा मरण पावल्या. सुमंतूंनी सुशीलांचा मातेप्रमाणे सांभाळ केला. त्या थोड्या मोठ्या झाल्या. घरातील सर्व कामांना हातभार लावू लागल्या. त्या रांगोळ्या काढायच्या, घर स्वच्छ व नीटनेटके ठेवायच्या, पूजेची सर्व तयारी करायच्या आणि तोरणेही तयार करायच्या. पुढे सुमंतूंनी दुसरे लग्न केले. त्या पत्नीचे नाव कर्कशी. त्या दुष्ट स्वभावाच्या व कलहप्रिय होत्या. त्या सुशीलांना त्रास द्यायच्या. पतीचाही नित्य अपमान करायच्या. त्यांच्या उपद्रवी स्वभावामुळे सुमंतू अगदी कंटाळून गेले होते. त्यांना सुशीलांची काळजी वाटू लागली. त्या उपवर झाल्या होत्या. त्यामुळे अनुरूप वर मिळाल्यास त्यांचा विवाह लावून द्यावा, म्हणजे खाष्ट पतींना जाचाचून त्यांची तरी सुटका होईल, असे त्यांना नेहमी वाटायचे. एके दिवशी कौंडिण्य नावाचे तरुण ब्राह्मण तपस्वी त्यांच्या घरी आले होते. त्यांनी सुशीलांना पाहिले. त्यांचा स्वभाव, त्यांचे वर्तन आदी गोष्टीचे अवलोकन करून त्यांनी त्यांना मागणी घातली. सुमंतूंनाही ते जावई म्हणून पसंत पडले. त्यांच्या प्रस्तावाला मान्यता देऊन त्यांनी त्या दोघांचा विवाह लावून दिला आणि आषाढ व श्रावण हे दोन महिने आपल्या घरीच ठेवून घेतले. या अवधीत सावत्र आई आपल्या पत्नींना किती त्रास देते हे कौंडिन्यांनी प्रत्यक्ष अनुभवले. त्यांनी सुमंतूंना आपण अन्यत्र बिऱ्हाड करणार असल्याचे सांगितले. तेव्हा आपल्या दुष्ट पत्नींमुळे ही वेळ आली आहे म्हणून हे फारच व्यथित झाले. मी एका पापिणीशी विवाह केला हे माझे दुर्दैव. त्यामुळेच माझा संसार बुडाला. त्यांच्यामुळे मला तपश्चर्याही करता येत नाही असे म्हणून पश्चाताप करू लागले. कौंडिन्यांनी त्यांची समजूत घातली. म्हणाले, दोन तपस्वींनी एका घरात राहू नये असे म्हणतात. तुम्हाला सुशीलांचा विरह सहन होणार नाही हे मी जाणतो, म्हणून मी जवळच बिराड करणार आहे. अनुष्ठानाच्या निमित्ताने आपली नेहमी भेट होत राहील म्हणून चिंता करू नका. सुमंतू म्हणाले, तुम्ही आणखीन बारा दिवस इथे राहा आणि भाद्रपद शुद्ध त्रयोदशीला प्रस्थान करा. त्यांनी त्याला होकार दिला. जाण्याचा दिवस उजडला तेव्हा सुमंतू आपल्या पत्नींना म्हणाले, आज आपल्या कन्या व जामात इथून जाणार आहेत. त्यांच्यासाठी चांगला स्वयंपाक करा. त्यांना गहू आणि तांदूळ बांधून द्या. ते ऐकताच कर्कशा संतापल्या. त्या एका खोलीत गेल्या आणि आतून कडी लावून घेतली. त्या दरवाजाला आतून दगडही लावले. सुशीला समजूतदार होत्या. वडिलांनी हाका मारूनही आई बाहेर येत नाही म्हणून त्या तशाच निघाल्या. तेव्हा सुमंतू राहावेना. त्यांनी स्वयंपाकघरातून गव्हाचा थोडासा कोंडा वस्त्रात बांधून त्यांच्या हाती दिला. सुशीलांनी पिताजीचा निरोप घेतला आणि पतीसमवेत रथात बसून निघाल्या. मध्यान्ह झाली. कौंडिन्यांनी नदीतीरी रथ थांबवला आणि ते अनुष्ठानास बसले.
त्या स्थानी काही स्त्रिया आल्या होत्या. त्या सर्वांनी लाल वस्त्रे परिधान केली होती आणि पृथक पृथक कलश स्थापना करून पूजेमध्ये निमग्न झाल्या होत्या. त्यांना पाहून सुशीलांच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली. त्यांनी विचारले, तुम्ही कोणते व्रत करत आहात? त्या म्हणाल्या, आम्ही सकळ अभिष्ट पूर्ण करणारे महाफलदायी अनंत व्रत करत आहोत. त्यांनी विचारले, या व्रताचा विधी काय? तेव्हा त्या स्त्रियांनी त्यांना बसायला सांगितले व म्हणाल्या, हे साध्वी, भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला अनंत व्रत केले जाते. अनंत म्हणून लाल रंगाचा एक दोरा द्यावा. त्याला चौदा गाठी माराव्यात. तो घेऊन नदीवर जावे. स्नान करून शुद्ध वस्त्र नेसावे. भाळी हळद कुंकू लावावे. दोन कलशांमध्ये पाणी भरून घ्यावे. त्या गंगा व यमुना आहेत असे समजावे. त्यात रत्ने घालावीत. तसेच पिंपळ, औदुंबर, वड, पायरी व आंबा या वृक्षांची एक एक अशी पाच पाने घालावीत. त्या कलशातील गंगा व यमुना यांची षोडशोपचारे पूजा करावी. त्याची आरती करावी. दर्भाचा शेषनाग करून तो कलशापाशी ठेवावा. दोन्ही कलशावरील तामणातील नवीन वस्त्रे ठेवावेत. त्यावर तांदूळ पसरून कुंकुवाचे अष्टदल कमळ काढावे. कलशांपुढे पाच प्रकारच्या रंगांनी रांगोळी काढावी. शंख, पद्मादी आकृत्या काढाव्यात. शेषशायी विष्णूचे ध्यान करावे. सात फण्यांच्या शेषावर विराजमान असणाऱ्या भगवान विष्णूची अर्थात अनंताची चतुर्भुज मूर्ती डोळ्यासमोर आणावी. त्यांना दोन्ही उजव्या हाताने शंख, पद्म आहेत. त्यांच्या दोन्ही हातात चक्र व गदा आहेत असे ते पिंगट डोळ्यांचे आहेत असे ध्यान करावे. दर्भाच्या गाठीयुक्त शेषनागाची पूजा करावी. अनंत गुणरत्नाय हा मंत्र म्हणून अनंत म्हणून कल्पिलेले लाल रंगाचे दोरे कलशावर ठेवावे. त्याची पुरुषसूक्त मंत्रांनी षोडशोपचारे पूजा करावी. गाईचे तूप व फळे याचे वाण द्यावे. भोजनामध्ये अनारसे आणि खीर यांचा समावेश असावा. अर्धे अन्न दक्षिणा व तांबुलासह ब्राह्मणास द्यावे. अर्धे अन्न प्रसाद म्हणून आपण भक्षण करावे. अनंताचा दोरा आपल्या उजव्या मनगटात बांधावा. नवीन दोऱ्याची पूजा झाल्यावर पूर्वीचा दोरा नदीत विसर्जन करावा. अशा प्रकारे चौदा वर्षे यथासांग व्रताचरण करून नंतर त्याचे उद्यापन करावे. ब्राह्मणाला भोजन द्यावे. चौदा कलश दान द्यावेत. या व्रताने सर्व कामना पूर्ण होतात. व्रतविधान सांगितल्यानंतर त्या स्त्रिया सुशीलांना म्हणाल्या, हे साध्वी, आज अनंत चतुर्दशीच आहे, म्हणून तुम्हीही आमच्यासोबत व्रत करा. त्या योगाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. सुशीलांनी होकार देताच त्या स्त्रियांनी त्यांना अनंताचा दोरा व अनंत साहित्य दिले. मग त्यांनीही अनंताची पूजा केली. पिताजींनी दिलेल्या गव्हाच्या कोंड्याचा अर्धा भाग वाण म्हणून दिला. मग त्या स्त्रियांचा निरोप घेऊन त्या पतीपाशी आल्या. तोपर्यंत त्यांचेही अनुष्ठान पूर्ण झाले होते. मी उभयंता रथात बसून मार्गक्रमण करू लागली. त्यांनी अमरावती समान एका वैभवशाली नगरात प्रवेश केला. तेव्हा त्या नगरद्वारी अनेक लोक त्यांच्या स्वागतासाठी आले ते आले.
हे तपोनिधी, आजपासून तुम्हीच या नगराचे अधिपती आहात, असे म्हणून त्यांना वाजत गाजत नगरात नेले. अशा प्रकारे अवन अनंत व्रताच्या आचरणाने त्यांना आकस्मिक राजवैभव प्राप्त झाले. दिवस सुखात जात होते. एके दिवशी कौंडिन्याने सुशीलांना विचारले, तुमच्या हातात हा लाल दोरा कसला? त्यांनी आधीच सर्व वृत्तांत सांगितला व म्हणाल्या, नाथ, अनंत व्रताच्या प्रभावामुळेच आपल्याला हे ऐश्वर लाभले आहे. ते ऐकून त्यांना राग आला. ते म्हणाले, कोण अनंत? कसला दोरा? काहीतरी बोलू नका. हे सुखविलास माझ्या तपश्चर्येमुळेच प्राप्त झाले आहे आणि मला वश करण्यासाठीच तुम्ही हा लाल दोरा मंत्राने भरून मनगटात बांधला आहे. सुशीलांनी त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांनी ऐकले नाही. त्यांनी तो दोरा तोडला आणि आगीत भिरकावला. तेव्हा त्या साध्वीला खूप वाईट वाटले. त्यांनी धावत जाऊन तो दोरा काढला आणि दुधात भिजवला. या प्रमादामुळे भगवान अनंत संतापले. त्यांची अवकृपा होण्याच कौंडण्याच्या वैभवशाली नगरावर शत्रूंनी आक्रमण केले. ते लुटले, तेथील सर्व संपत्ती हरण केली आणि राजप्रासादाला आग लागली. ऐश्वर्यात लोळणारे कौंडिण्य क्षणार्धात दरिद्र आणि तेजहीन झाले. त्यानंतर शत्रूकडून प्राणघातक होऊ शकतो हे लक्षात घेऊन ते पती पत्नी घोर अरण्यात प्रवेशले. त्यात कृतकर्माचा पश्चाताप होत होता. अनंत, मला क्षमा करा, असा आक्रोश करत ते पुढे जाऊ लागले. मार्गामध्ये पाप पानांनी व फळांनी गच्च भरलेला एक आम्रवृक्ष त्यांच्या दृष्टीस पडला. त्यांच्याकडे पक्षी वा कीटक असे कोणीच फिरकत नव्हते. त्याचे त्यांना मोठे नवल वाटले. त्यांनी त्या आंब्याला विचारले, तू भगवान अनंतांना पाहिले आहेस काय? तो म्हणाला, नाही, पण तुम्ही पाहिल्यास माझ्यासाठी त्याची क्षमा मागा. पुढे जाताना त्यांना एक सत्वस धेनू दिसली. तिला चारा खाता येत नव्हता. त्यांनी तिला विचारले, तू भगवान अनंतांना पाहिले आहेस काय? ती म्हणाली, नाही, पण तुम्हाला त्याचे दर्शन झाल्यास त्यांना माझी अवस्था सांगा व माझ्या वतीने त्यांची क्षमा मागा. ते पुढे निघाले. त्यांना दयनीय अवस्थेत असलेला एक बैल दिसला. त्यांनी विचारले, तू भगवान अनंताला पाहिले आहेस का? तो म्हणाला, मी त्यांना पाहिले नाही, पण तुम्हाला दिसल्यास माझ्यासाठी त्यांची क्षमा मागा. पुढे कौंडिन्यांना एकमेकात मिसळलेली दोन रम्य सरोवर दिसली. त्यांच्यात भरपूर पाणी होती, कमळे होती, पण हंसादी एकही पक्षी तिथे फिरकत नव्हता. त्यांनी सरोवराकडे अनंताची चौकशी केली. तेव्हा ती म्हणाली, आम्ही त्यांना पाहिले नाही, पण ते तुम्हाला भेटल्यास त्यांच्या त्यांना आमची अवस्था सांगा. पुढे त्यांना एक गर्दभ व एक हत्ती दिसला. त्यांनी त्या दोघांना अनंताविषयी विचारले असता त्यांनी मौनच धरले. अशा प्रकारे भगवान अनंताच्या भेटीसाठी कौंडिण्य अनंत व्याकुळ झाले होते आणि त्याचा शोध लागत नाही म्हणून त्यांना अनिवार्य दुःख होत होते. ते अनंताचा आर्ततेने धावा करू लागले आणि शोकावेगाने धरणीवर कोसळले. त्यासमयी त्यांची अवस्था पाहून त्या प्रभूंना दया आली. ते वृद्ध ब्राह्मणांच्या रूपाने त्यांच्यापाशी गेले व म्हणाले, उठा, मी तुम्हाला अनंताचे दर्शन घडवतो. हे ऐकताच कौंडण्यांना हायसे वाटले. त्यांनी त्या द्विजवर्यांना वंदन केले आणि त्यांच्या समवेत निघाले. सुशीलाही बरोबर आल्या.
त्या व्रतद्विजांनी त्या दोघांना त्यांच्याच नगरात परत आणले. त्यावेळी त्यांचे आपले नगर पूर्वीपेक्षाही वैभवशाली झालेले पाहून कौंडिन्यांना मोठे आश्चर्य वाटले. द्विजवर्यांनी त्यांना प्रासादात नेले. त्यांना रत्नखचित सिंहासनावर बसविले. आपले निजरूप दाखविले. त्या समयी भगवान अनंताचे विष्णूचे शंख, चक्र, गदा, पद्मधारी, महातेजस्वी असे रूप पाहून कौंडिन्याचे देहभानच हरपले. भानावर येताच त्यांनी या महाप्रभूची अपार स्तुती केली. त्यांचा भक्तिभाव पाहून प्रसन्न झालेल्या अनंतांनी त्यांना तीन वर दिले. तुम्ही धर्मशील व्हा, तुमच्या घरी लक्ष्मी अखंड वास करेल, तुम्ही निरंतर वैकुंठात राहाल. या वरदानाने कौंडिन्य धन्य धन्य झाले. त्यांनी भगवान अनंतांना मार्गाला पाहिलेला आम्रवृक्ष, धेनू, बैल, दोन सरोवर, गाढव आणि हत्ती त्यांची अवस्था पाहिली. ते पुढे म्हणाले, देवा, त्या सर्वांची अशी अवस्था होण्याचे कारण काय? त्यांनी तुमची क्षमा मागितली आहे असे का? तेव्हा भगवंत म्हणाले, कौंडिन्य, तुम्ही जो फल पर्णधारी आम्रवृक्ष पाहिलात तो पूर्वी वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण होता, पण त्याने आपल्या शिष्यांना कधीही ज्ञान दिले नाही. या त्याच्या उन्मत्तपणामुळे आणि गर्वामुळे त्याला ही अवस्था प्राप्त झाली आहे. प्रसन्न संपन्न असूनही पक्षी व कीटक त्याच्याकडे फिरकत नाही. तुम्ही गाय पाहिलीत, तिने पूर्वी मनुष्य जन्मात ब्राह्मणाला पडीक व नापीक जमीन दान दिली होती, म्हणून भोवताली हिरवे गवत असूनही तिला ते खाता येत नाही. तुम्ही जो दी दीन बैल पाहिला तो पूर्वी श्रीमंत ब्राह्मण होता. त्याने कधीही दानधर्म केला नाही, म्हणून त्याची अवस्था अशी झाली. तुम्ही पाहिलेले दोन सरोवरे ही पूर्वजन्मीची भावंडे आहेत. त्या दोन बहिणी ज्या काही द्यायचे ते एकमेकींना दिले, पण दुसऱ्यांना काहीच दिले नाही. म्हणूनच त्या सरोवराचे पाणी एकमेकात मिसळलेले आहे व कोणतेही पक्षी व हंस येथे येत नाहीत. तुम्ही पाहिलेला गर्दभ हा तुमचाच क्रोध होय. तो तुमच्या जाणीवेतून बाहेर पडला आणि गर्दभाच्या जन्माला गेला. तुम्ही पाहिलेला हत्ती हा तुमच्या तपश्चर्येचा गर्व होय. तो तुमच्या जाणीवेतून बाहेर पडून हत्तीच्या जन्माला गेला. तुम्हाला जसा कृतकर्माचा पश्चाताप झाला तसा तुम्ही पाहिलेला स सर्वांना झालेला आहे. म्हणून त्यांनी क्षमा याचना केली आहे. पश्चातापाने तुमचे व त्या त्यांचे चित्त शुद्ध झाले आहे. म्हणूनच मी त्यांना त्यांच्या सदस्थितीतून मुक्त केले असून तुम्हालाही पूर्वीचे वैभव प्राप्त करून दिले आहे. तुम्ही पूर्ववसू नक्षत्र मंडळात चिरकाल वास कराल असा माझा आशीर्वाद आहे. श्रीकृष्ण म्हणाले, युधिष्ठिर, भगवान अनंताच्या वरप्रसादाने कौंडिण्य व सुशीलांनी चिरकाल राज्य केले. ती दोघे प्रतिवर्षी अनंत व्रताचे आचरण करत असत. त्यांना मरणोत्तर उत्तम गती मिळाली. असे आहे अनंत व्रताचे महात्म्य. त्यांचे तुम्ही आचरण कराल तर तुम्हाला गतवैभव पुन्हा प्राप्त होईल. श्री गुरु त्या ब्राह्मणांना म्हणाले, अनंत व्रताच्या आचरणाने कौंडिन्याचे कल्याण झाले. पांडवांना राजव्याप्ती झाली. अनेक श्रेष्ठ ऋषींनी अनंताची व्रतरूपी सेवा करून चतुर्विध पुरुषार्थ साध्य करून घेतला. तेव्हा तुम्हीही व्रत करा. मग ते साईदेवांना म्हणाले, तुम्ही स्वतः कौंडिन्य गोत्राचे आहात. या व्रताचरणाने तुम्हाला महापुण्य लाभेल. त्यांच्या आज्ञेनुसार साईदेवांनी ते व्रत केले. मग त्यांची भक्तिभावाने पूजा केली. त्यांच्या सन्मुख नृत्य गायनादी कार्यक्रम केले. श्रीगुरूंना आणि ब्राह्मणांना भोजन देऊन संतुष्ट केले. त्यानंतर त्यांनी परिवारासह गाणगापुरातच वास्तव्य केले आणि श्रीगुरूंची अहोरात्र सेवा सुरू केली. सिद्ध म्हणाले, नामधारक, अशा प्रकारे तुमचे पूर्वज सायंदेव यांनी श्री गुरुचरणी सेवा करून त्यांचा त्यांना प्रसन्न करून घेतले. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.